तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.
इंडिया आघाडीला 200 पार जागा मिळाल्या, कसं पाहता या विजयाकडे, काय वाटतंय?
एक ऐतिहासिक विजय आहे आणि या विजयाचे शिल्पकार खऱ्या अर्थानं आपले विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली एक दैदिप्यमान असा विजय इंडियाला त्या ठिकाणी मिळाला. मी प्रथमतः आदरणीय प्रधानमंत्री मोदयांचं आणि संपूर्ण निवडणूक प्रक्रियेत ज्यांनी अतिशय एक व्यवस्थित व्यूहरचना केली ते आपल्या देशाचे कणकर गृहमंत्री माननीय अमितभाई शाह यांचं अभिनंदन करतो. आमच्या राष्ट्रीय पक्षाचे अध्यक्ष JP Nadda साहेब असतील, असंख्य जे भारतीय जनता पक्षाचे सर्व नेते कार्यकर्ते ज्यांनी अविरत अशा परिश्रम घेतले आणि मित्र पक्षाच्या सहकार्यानं या सर्वांचं मी प्रथमतः मनपूर्वक अभिनंदन करतो. फेक नेरेटिव्हच्या माध्यमातून जसं लोकसभेला विरोधी पक्षाला यश मिळालं, त्याच फेक नेरेटिव्हचा आधार घेत व्होट चोरीच्या माध्यमातून त्यांनी जनतेचा दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. पण ज्या पद्धतीने जनतेने या सगळ्या विरोधकांच्या प्रचाराला, विरोधी पक्षांना पूर्ण धोबीपछाड केलेला आहे, हे काँग्रेसचं अस्तित्व संपुष्टात आलेलं आहे. आता व्होट चोरी करणारे साठी मोर्चे काढणारे महाराष्ट्रातले सुद्धा जे पक्ष आहेत त्यांना सुद्धा आता तोंड लपवायला जागा राहिली, शिल्लक राहिली नाही. म्हणजे जाणत्या राजापासून सगळ्यांनीच जे राज्याच्या जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला त्यांना सुद्धा एक मोठी चपराक होती.
विरोधक मात्र आजही म्हणतात की हा विजय NDA भाजपचा नसून हा निवडणूक आयोगाचा विजय आहे आणि त्यामुळेच भाजप विजय होऊ शकतो.
असे किती दिवस तुम्ही निवडणूक आयोगावर तुम्ही आरोप करणार आहात? मला वाटतं काँग्रेस पक्षाने आत्मपरीक्षण केलंच पाहिजे ना. त्यांचे नेते परदेशात जाऊन लोकशाही धडे आम्हाला देतात, त्यापेक्षा त्यांनी आता देशात वेळ घालून आपल्या पक्षाची अधोगती का झाली याच्यासाठी एक आत्मचिंतन करण्याची गरज आहे. त्यामुळे देशातली जी काँग्रेसची अवस्था आहे झाली ती आता राज्यामध्ये काही वेगळी नाही आता.
काही पक्षाचं अस्तित्व मला वाटतं या निवडणुकीनंतर संपुष्ट, प्रादेशिक पक्षाचं अस्तित्व संपुष्टात येईल अशी मला भीती आहे. कारण किती दिवस तुम्ही लोकांना भूलभुलैया देऊन थप्पा मारून तुम्ही आपला पक्ष चालवणार आहात? म्हणून निश्चितपणे मी म्हटल्याप्रमाणे फेक नेरेटिव्हला आता राजकारणामध्ये आधार नाही आहे, लोकांचा विश्वास नाही आहे. खुल्या खिलाडू वृत्तीला आता पराभव खरं मान्य करण्याच्या ऐवजी 200 पार झाले आता पार लोकांनी तुम्हाला आता पार आरपार तुमचा कार्यक्रम केलेला आहे. मला वाटतं आता आपण एकदा शहाणपणाने हा पराभव स्वीकारून जनतेचा जो कौल आहे त्याचा आता आदर करायला शिकला पाहिजे.
तर दुसरीकडे पाहिलं तर राज्याबरोबरच अहिल्यानगर जिल्ह्यात देखील बिबट्यांचं प्रमाण वाढलंय, मानवी वस्ती संचार वाढलेला आहे. काय सूचना पालकमंत्री म्हणून तुम्ही वन विभागाला दिले?
नाही, अतिशय धक्कादायक घटना घडत आहेत आणि दिवसेंदिवस बिबट्यांचे हल्ले वाढत चालले आहेत. ते मोठी चिंतेची बाब आहे, लोकांवर दहशत आहे. आता आपण वन खात्याला आता पुन्हा या सगळ्या विषयामध्ये जवळजवळ आता 8-8.5 कोटी रुपये आपण जिल्हा नियोजन मंडळातून मंजूर केले. त्यात 300 पिंजरे आहेत, 22 गाड्या आहेत, नाईट विजन इक्विपमेंट्स आहेत, ट्रॅकिंग सिस्टीम्स आहेत. त्यामुळे मला वाटतं आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर त्यांनी आता करण्याची गरज आहे. ज्या ज्या भागामध्ये पॉप्युलेशन संख्या जास्त आहे तिथं ट्रॅकिंग करून काही सर आपल्याला अलार्म्स बसवता आले त्या भागामध्ये किंवा नागरी वस्तीत एकदा तो बिबटा आल्या की तर अलार्म साऊंड होईल. अनेक वेगळे आता माध्यम आहेत जे आता ताडोबामध्ये सुद्धा किंवा अभयारण्यामध्ये विदर्भात काही चांगल्या योजना वन विभागाने आणलेल्या आहेत, तर त्याचाच वापर आपल्याकडे करता येईल का, असं सगळ्याच बाबतीमध्ये आम्ही त्याला अतिशय प्राधान्य दिलेलं आहे. दुर्दैवानं रोज हल्ले होत आहेत, बळी जात आहेत आणि म्हणून मला वाटतं ह्या सगळ्या नवीन इनिशिएटिव्हमुळं, नवीन प्रयत्नामुळं मला वाटतं आपल्याला ते कमी करता येईल. आणि मग आणखीन 200-100 बिबट्यांना आपण जरा वंतराला जर परवानगी मिळाली तर त्या ठिकाणी सुद्धा पाठवण्याची आमची योजना आहे.
तर दुसरीकडे पाहिलं तर फॉर्म भरायला अवघे 2 दिवस शिल्लक राहिलेले आहेत, 14 तारीख आहे, अद्यापही महायुतीचे कोणतेही निर्णय झालेले नाही, उमेदवार जाहीर झालेले नाही, का उशीर होतो नेमका?
हे लोकशाहीमध्ये ही प्रक्रिया निरंतर चालू असते. ती आता तीन पक्षाची मोड बांधणं, अध्यक्ष कोण, त्यांचे ते नगरसेवक पदावर कोण, कारण आता विरोधी पक्षाकडे उमेदवार नाही आहे, ते आमच्या सत्ता पक्षाचे उमेदवार कोण, ज्यांना उमेदवार कोणाला मिळत नाही त्याची ते वाट पाहत आहे, मग ते त्यांचे उमेदवार उद्या होतील असं त्यांचा तो भ्रम आहे. आम्ही थोडं कॉशियस चाललेलो आहे, परंतु 17 तारखेपर्यंत आमचे सगळे निर्णय जाहीर होतील, उमेदवार जाहीर होतील. आणि जिल्ह्यामधला तर जर तुम्ही आज वातावरण पाहिलं तर 100% महायुती आहे आणि आता बिहारच्या नंतर तर पूर्ण सफाई आहे.
कोपरगावमध्ये मात्र महायुतीतच लढाई स्पष्ट झाली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गट असेल आणि भाजप या दोघांनी नगराध्यक्षपदाचे उमेदवार जाहीर करून स्पष्ट दिलंय की ही लढत महायुतीतच होईल.
नाही, आता शेवटी कोपरगावच्या राजकारणाची मला आपल्याला अनेक वर्षाची कल्पना आहे, पण आता त्या दोन्ही पक्षांनी ठरवलं आहे की आता एकामेकाविरुद्ध उभं राहायचं. आता महायुती म्हणून खरं एकत्रपणे निवडणूक लढले असते तर स्वागतच केलं असतं आम्ही, परंतु आता प्रत्येकाच्या राजकीय पक्षाची एक भूमिका असते, त्यांनी ती करायची ठरवली.
तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील lift with battery backup, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811.